राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, युती प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युती जिल्हाध्यक्षा ज्योतिताई सोनटके यांच्या वतीने राबवण्यात आले. त्या अनुषंगाने शहरातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. तसेच शहरातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते शशी पाटील क्षीरसागर, तालुकाध्यक्ष आत्माराम कपाटे, शहर अध्यक्ष शेख साबेर, अनिकेत आवर्दे, शुभम मठपती, दीपक कल्याणकर, नागेश कपाटे, दीपक काकडे, अरविंद सोनटके, गंगाधर सोनटके, भीमा शेळके, युती तालुकाध्यक्ष ममता सूर्यवंशी, रोहिणी लोणे, प्रियंका सोनटके, छाया लोखंडे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्व महामानवांना अभिवादन करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे आमदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती प्रदेशाध्यक्षा संध्याताई सोनवणे, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर यांच्या आदेशानुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती जिल्हाध्यक्ष ज्योतिताई सोनटक्के यांच्या वतीने अर्धापूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप करण्यात आले आणि लहान मुलांच्या हस्ते केक कट करून मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. ह्यावेळी उपस्थित पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते शशी पाटील क्षीरसागर, तालुका अध्यक्ष आत्माराम कपाटे, दीपक काकडे, इतर कार्यकर्ते उपस्थित होते. युवती तालुका अध्यक्ष ममता सूर्यवंशी, प्रियंका सोनटक्के, छायाताई लोखंडे, रोहिणी लोणे आदी युवती उपस्थित होत्या. सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम छान प्रकारे संपन्न झालेला आहे आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानते. पुनश्च एकदा दादांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देते. दादांच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी मी निसर्गास प्रार्थना करते. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय संविधान.